घेतल्यानंतर आता अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा क्षेत्र येतात तिथे काय परिस्थिती आहे त्याचा आढावा घेऊयात. कारण अमरावतीचा निकाल कुणाचा, अमरावती मतदारसंघातल्या सहा विधानसभा क्षेत्रात मतदानाची टक्केवारी किती आणि तिथे सध्या विद्यमान आमदार कोण आहेत आणि त्यांचा पक्ष कोणता आहे त्यावर सध्या एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमरावतीमध्ये विधानसभा क्षेत्र अचलपूर इथं बच्चू कडू आमदार आहेत, जे प्रहारचे आमदार आहेत, त्यांनी सरकारला पाठिंबा दिलेला आहे. या क्षेत्रामध्ये मतदानाची टक्केवारी पाहिली तर अडुसष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान इथे झालं. अमरावतीमध्ये सुलभा खोडके या काँग्रेसच्या आमदार आहेत, या क्षेत्रामध्ये सत्तावन्न पूर्णांक बावन्न टक्के मतदान झालं. बडनेरामध्ये रवी राणा आमदार आहेत, अपक्ष आमदार आहेत, या क्षेत्रात पंचावन्न पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान झालं आहे. अमरावतीतल्या विधानसभा क्षेत्र दर्यापूरमध्ये बलवंत वांखेडे आमदार आहेत, जे सध्या इथले उमेदवारही आहेत. काँग्रेस त्यांचा पक्ष, मतदान त्यांच्या क्षेत्रात पाहायला गेलं तर सहासष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के झालं. मेळघाटमध्ये राजकुमार पटेल हे आमदार आहेत, प्रहारचे. आदिवासी क्षेत्र म्हणून मेळघाटला ओळखलं जातं. या भागामध्ये सर्वाधिक एकाहत्तर पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालं. तर तिवसामध्ये यशोमती ठाकूर काँग्रेसचे आमदार आहेत, या क्षेत्रात चौसष्ट पूर्णांक चौदा टक्के मतदान झालंय.
सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अमरावती लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडलेलं आहे. यामध्ये यावर्षी त्रेसष्ट पॉईंट सत्तावन्न टक्के Voting झालं आहे. एकोणीसच्या तुलनेत यावर्षी अधिक Voting झालेलं असं दिसून येत आहे. एकोणीसमध्ये साठ पॉईंट तेरा टक्के Voting झालेलं होतं. यामध्ये यावेळेस तीन टक्क्यांनी जवळपास फरक दिसून येत आहे. याचं कारण की या पाच वर्षामध्ये जिथे जिथे कामं झालेले झालेले नाहीत मतदारसंघामध्ये लोकसभा, त्या मतदारसंघातून लोकांनी रोष व्यक्त करून मतदानाला बाहेर पडले आणि मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे.
Amravati Lok Sabha मतदारसंघामध्ये जे विधानसभा क्षेत्र येतात त्यातील काही भागामध्ये मतदान जास्त झालं तर काही भागामध्ये कमी झालं आहे. मतदान कमी अधिक झाल्याची कारणे काय असू शकतात याबाबत स्थानिक राजकीय विश्लेषकांना काय वाटतं पाहूयात.
एकाहत्तर टक्के मतदान ही मेळघाटामध्ये झालेलं आहे आणि सगळ्यात कमी जर Voting झालं असेल तर बडनेरा विधानसभामध्ये झालेलं आहे, पंचावन्न टक्के Voting झालेलं आहे. आणि याचं विशिष्ट म्हणजे असं की जे मेळघाटामध्ये प्रश्न भेडसावत आहे तर त्या रोषाला व्यक्त होऊन जास्तीत जास्त Voting करून त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे की आम्ही तुम्ही विकास न केल्यामुळे आम्हाला परिवर्तन करायचं आहे, त्या परिवर्तनाकरिता हे सर्व Voting झालेलं आहे. आणि सर्वात कमी म्हणजे बडनेरा, बडनेरामध्ये हे दिसून येत आहे की मागच्या वेळेसचे जे आताच्या ज्या कॅन्डिडेट होत्या नवनीत राणा यांचे पती मागच्या पंधरा वर्षापासून तिथून प्रतिनिधित्व करत आहेत आणि त्यांना असणारा विरोध हा मतदारसंघाने दाखवून दिलेला आहे.
Amravati Lok Sabha मतदारसंघामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये जी मतदानाची टक्केवारी आहे त्याचा त्यातून काय अंदाज बांधता येऊ शकतो याबाबत आमचे अमरावतीचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोर्डे हे अधिक माहिती देतात, पाहूयात.
Amravati Lok Sabha क्षेत्रामध्ये यावर्षी एकंदरीत त्रेसष्ट टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळी केवळ तीन टक्क्याने वाढ झाली. मात्र ही वाढ झालेली टक्केवारी नेमकं कोणाच्या पारड्यात पडते हे बघावं लागेल. एकंदरीत या ठिकाणचं चित्र जर बघितलं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत या ठिकाणी झाली. नवनीत राणा विरुद्ध बलवंत वांखेडे यांना यांनी काट्याची लढत या या मतदारसंघामध्ये त्यांनी दिली आहे. एकंदरीत यावेळेचं टक्केवारी जर बघितली तर मेळघाटमध्ये सर्वाधिक मतदान झालं. या म-, मेळघाट विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक समस्या आहेत. कुपोषण, पाणी समस्या, बेरोजगारी, शेती अशा विविध समस्या या ठिकाणी आहेत. आ, त्यामुळे इथला मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी मतदान केलं आणि सर्वात कमी मतदान जर बघ-, जर बघितलं तर बडनेरा मतदान क्षेत्रामध्ये झालं. एकंदरीत चित्र जर बघितलं तर इतर मतदान क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालं, मात्र कमी जास्त ज्या ठिकाणी मतदान झालं ती चढाओढ नेमकं कोणाच्या पारड्यात पडते हे येणाऱ्या चार तारखेला स्पष्ट होईल. अमरावतीहून कॅमेरा पर्सन सेजलसह सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra News.
Amravati Lok Sabha मतदारसंघातला आढावा आपण घेतला. त्यानंतर.